वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Only Star, we are on the path of truth presents.
नमस्कार प्रेक्षक हो, स्वागत आहे आपलं आमचं ओनली स्टार या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहोत आमचा नवीन शोचा पहिला एपिसोड, जो आहे देशाच्या स्वच्छता भारत या अभियानावरती अवलंबून, जो आम्ही स्वच्छता भारत पर्यटन स्थळ आहे vengurla मध्ये तिथे शूट केला आहे. चला तर पाहूया आजचा एपिसोड.
नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहे स्वच्छ भारत पर्यटन स्थळ vengurla इथे. हे नगरपालिका vengurla ची ह्यांनी ठरवलं आहे की इकडे सगळा जो कचरा ओला सुका जो काही असेल त्याला आपण कसं रियूज करू शकतो, परत वापरू शकतो कशा प्रकारे, हे सगळं इथे सांगितलं जाईल. इकडे आपण आता इकडच्या मेन सरांना भेटायला जाऊ. चला तर आपण त्यांना भेटू आणि त्यांच्याकडनं माहिती घेऊ. हे या प्रोजेक्टचे CEO आहेत, यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. सर, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर अमित कुमार सोनगे, मुख्याधिकारी भूकर्दन. vengurla नगर परिषदने स्वच्छतेमध्ये कायम अग्रेसर राहिलेले आहे. हे सर्व शक्य झालेले आहे ते इकडचे स्थानिक नागरिक, पदाधिकारी तसेच सर्व सन्माननीय व्यक्ती. यापुढची प्रकल्पाची माहिती आपणाला नाटेकर साहेब देतील.
धन्यवाद. स्वच्छता निरीक्षक आहेत. सर, तुमचं नाव?
मी पांडुरंग वासुदेव नाटेकर.
तुम्ही जर आमच्या थोडंसं एक 2 मिनिटाचं बोलू शकता का याबद्दल?
आता आपण माझे सहकारी शशांक जाधव जे इथे सुपरवायझर म्हणून काम करतात आहेत, त्यांच्याकडनं पुढील तुम्ही माहिती जाणून घ्या.
तर आपण जसं मी सांगितलंय, हे इकडे प्रोजेक्ट चालू केलंय सॉलिड वेस्ट आणि सगळ्या वेस्टबद्दल. तर आता हे आहे तुमचे सर. सर, तुमचं नाव? शशांक सर आहे. तर शशांक सर आपल्याला या सगळ्याची माहिती सांगतील. चला.
नमस्कार, मी शशांक जाधव, vengurla नगर परिषद vengurla. आता आपण आहोत vengurla शहराच्या म्हणजे vengurla नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर. आपण याला नाव दिलं स्वच्छ भारत पर्यटन स्थळ. ओके, तर आपला पूर्ण प्रोजेक्ट आहे ते 7 ते 7.5 एकरमध्ये आपला प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये आपलं बायोगॅस क्रशर असेल किंवा ओल्या कचऱ्यापासून आपण बायोगॅस निर्मिती करतो. त्यानंतर आपला सुका कचरा जो ड्राय वेस्ट आहे त्यापासून पालापाचोळा येतो आपल्याकडे, त्यापासून आपण ब्रिकेट्स बनवतो. त्यानंतर प्लॅस्टिक क्रशर आहे, प्लॅस्टिक क्रशरपासून आपण प्लॅस्टिक क्रश करतो आणि क्रश केलेलं प्लॅस्टिक आपण रस्ते बांधण्यासाठी वापरतो. त्यानंतर त्या साईडला जरा प्लॅस्टिक क्रशरच्या मागे जर बघितलं तर तुम्हाला MRP आहे, म्हणजे मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी म्हणून एक प्लांट आहे आपला. तिथे आपण जो काय घंटागाड्या घेऊन येतात कचरा तो डीप लेवलचा आपण सेग्रिगेशन ते करतो आणि बेलिंगसाठी पाठवतो पुढे. त्या साईडला त्याच्याच बाजूला आपला ई कंपोस्टच्या 2 मशीन आहेत, गोल्डस्ट नावाच्या 2 ई कंपोस्टच्या ज्या मशीन आहेत ते आपण जे ओला कचरा आहे, वेट वेस्ट आहे, तो आपण त्यात टाकतो आणि 24 तासामध्ये आपलं खत तयार होतं त्यामध्ये. त्याच्या बाजूला वर्मी कंपोस्ट आहे, म्हणजे गांडूळ खत आहे. तिथे आपण जो काय पालापाचोळा असेल किंवा शिळं अन्न वगैरे असतं ते आपण कल्चर म्हणून त्यात वापरतो आणि 3 ते 3.5 महिन्यात गांडूळ खत आपलं तयार होतं. अशा प्रकारे हा पूर्ण प्रोजेक्ट आहे. तिथे दिसतोय तो तुम्हाला FSTP आहे, म्हणजे STP, जे आपलं सांडपाणी असतं, ड्रेनेजचं पाणी असतं, त्याच्यावर आपण प्रक्रिया करून ते आपण गार्डनिंगसाठी वापरतो पाणी. पुढे हा प्रोजेक्ट
आता आपण बघायला जाऊया का? कुठून चालू करूया आपण?
इथे बायोगॅसपासून चालू करूया. आपण आता आहोत बायोगॅस क्रशर प्लांटमध्ये. ओके, आपल्या शहराची, vengurla शहराची साधारणतः लोकसंख्या 12,500 ते 13,000 लोकसंख्या आहे. आपल्या 17 वॉर्ड आहेत शहरामध्ये. आपल्या vengurla नगरपालिकेच्या 6 घंटा गाड्या, 2 बॅकअप व्हेकल, 1 ट्रॅक्टर. 6 घंटा गाड्या काय काम करतात तर 6 घंटा गाड्या 17 वॉर्डमध्ये डोअर टू डोअर कलेक्शन करतात. त्यामध्ये 2 कर्मचारी असतात, 1 ड्रायव्हर असतो. आपण ॲडिशनल असं काय केलं, एखाद्या वेळी नागरिक चुकतो, कचरा बाय सेग्रिगेशन करून देणं किंवा त्याच्याकडून चूक होते, तर ही चूक होऊ नये आणि त्यांची मानसिकता बदलली पाहिजे म्हणून आपण त्यांना एक ॲडिशनल vengurla नगरपालिकेने एक बारकोड तयार केले आणि तो बारकोड आपण स्कॅन करायचा. 3 बारकोड आहेत, आपण प्रत्येक डोअरला तो बारकोड चिकटवून ठेवला. प्रत्येक घराच्या डोअरला आपण तो बारकोड चिटकवून ठेवला. जर नागरिक एखाद्या वेळी चूक करत असेल किंवा कचरा मिक्स देत असेल किंवा घर बंद असेल नागरिकाचं, तर तो कर्मचारी तिथे जातो आणि तो बारकोड स्कॅन करतो. आठवड्याच्या शेवटी आपण तो डाटा कलेक्ट करतो आणि जे काय जो कोण नागरिक मिक्स कचरा देत असेल किंवा निष्काळजीपणा करत असेल तर त्याच्यावर आपण दंड आकारतो. अशा प्रकारे आपण ॲडिशनल केलं न, जेणेकरून काय होतं, नागरिकाची मानसिकता पण बदलते आणि कर्मचाऱ्यांना काम करणं हे सोपं होतं. ओके, आता हा आपण प्रोजेक्ट बघतोय तो बायोगॅस क्रशर प्रोजेक्ट आहे. आपल्या 6 घंटा गाड्या आहेत, डोअर टू डोअर कलेक्शन करतात. आपण 27 प्रकारे बाय सेग्रिगेशन कचरा करून घेतो. 27 प्रकारामध्ये ओला कचरा येतो, राहिले ड्रायवेस्ट 26 प्रकार. ड्रायवेस्ट असे आहेत 26 प्रकार. पालापाचोळा असतो, त्यामध्ये नारळाच्या करवंट्या, टायर ट्यूब, ई वेस्ट असतं, त्यानंतर सॅनिटरी नॅपकिन्स असतील, प्लास्टिक असेल, ओला कागद असेल, सुका कागद असेल, त्यानंतर चपलं असतील, कागद असेल, कापड असेल, त्यानंतर अशा बरेच वस्तू आपण ड्रायवेस्टमध्ये आपण 26 प्रकार बाय सेग्रिगेशन करून घेतो लोकांकडून. आता ओला कचरा इथे आणला जातो. हा दिसतोय तो तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे गोल्डसच्या 2 मशीन आहेत इकम्पोस्टच्या, त्याचा श्रेडर आहे. तो दिसतोय तो ओला कचऱ्याचा म्हणजे बायोगॅस क्रशर आहे. इथे ओला कचरा आणला जातो. इथे पण थोडंफार डीप लेवल सेग्रिगेशन केलं जातं आणि बायोगॅससाठी आपण प्रोसेसिंगसाठी कचरा वापरतो. जो दिसतोय तो खाली दिसतोय तो क्रशर आहे. तिथे क्रशर क्रश केला जातो, तिथून जातो मिक्सिंग चेंबरला. मिक्सिंग चेंबरमध्ये मड पंप आहे. मड पंपाच्या साहाय्याने आपण जो काय स्लज असेल किंवा कल्चर असेल तो आपण प्रायमरी डायजेस्टरला पाठवतो. तिथून आपण सप्लाय करतो मेन डायजेस्टर. तुम्हाला नंतर दाखवेन, मागे असेल बघायला भेटेल आपल्याला. तिथे जो जो कल्चर असेल तो आपण मेन डायजेस्टर आउटलेट चेंबर करून मेन डायजेस्टरला पाठवतो. तिथे आपला बायोगॅस तयार होतो. तिथून आपण सप्लाय करतो बलून रूमला. बलून रूमला आपण बायोगॅस स्टोरेज करून ठेवतो आणि स्टोरेज केलेला बायोगॅस आपण आपल्याजवळ इथे जनरेटर रूम आहे, तिथे त्याला H2S scrubber दिसेल. त्यानंतर विजल आहे, तिथे आपण प्रेशराईज करतो. जो काय बायोगॅस असेल तो प्रेशराईज करतो, त्यातला मॉइश्चर आपण ट्रॅप करून घेतो आणि प्युअर असा गॅस आपण जनरेटरला सप्लाय करतो. तिथे आपली इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते आणि जी काय मशिनरी चालू आहे ती आपल्या इलेक्ट्रिसिटीवर चालू आहे. MSCBची वीज आपण वापरत नाही. अशा प्रकारे हा ओल्या कचरा म्हणजे ओल्या कचऱ्यापासून आपण वीज बायोगॅस निर्मिती करतो. बायोगॅस निर्मितीपासून आपण वीज निर्मिती करतो. ओके?
आता पुढचं कुठलं आहे?
आता तुम्हाला माहिती दिली की काय आपण इथे येताना म्हणजे कोण येतोय त्यानंतर ॲरोबिक डायजेस्टर युनिट चेंबरमधून अनएरोबिक डायजेस्टरमध्ये येतो. त्यानंतर बायोगॅस शेड्यूल म्हणजे आपला एक कर्मचारी इथे राहतो, त्याला जेवणासाठी जो गॅस उपलब्ध आपण 2 रुपये प्रकारे दिला. त्यानंतर अनएरोबिक डायजेस्टरमधून बलून रूमला आपण सोडतो गॅस बाहेर मॉइश्चर आहे आणि त्यानंतर कमी करतो. त्यानंतर जे आउटलेटचं जे पाणी असतं, बायोगॅसचं जे आउटलेटचं पाणी आहे ते आपण आउटलेटद्वारे आपण ड्राईंग बेडला टाकतो. त्यानंतर स्लरी पीटला, तिथे ते स्लज असतो तो खाली राहतो, ते पाणी असतं ते प्युरिफाय होऊन बाहेर येतो, त्याला आपण स्लरी म्हणतो. ते आपण गार्डनिंगसाठी वापरू शकतो, त्याचा खत म्हणून चांगला उपयोग होतो. ते आपण 2 रुपये लिटरने शेतकऱ्यांना इथे वेंगुर्ल्यामध्ये, vengurla शहरामध्ये किंवा vengurla गावामध्ये आंब्याच्या काजूच्या बागायत्या जास्त असल्यामुळे लोक खत म्हणून त्याचा घेऊन जातात. 2 रुपये लिटरने आपण विकतो. त्यानंतर आपल्याला स्वच्छतेमध्ये मिळालेले पुरस्कार आहेत. वसुंधरा पुरस्कार 2016, उत्कृष्ट मुख्य अधिकारी पुरस्कार 2016, स्वच्छ vengurla पुरस्कार 2016, महाराष्ट्र शासनाचे संयुक्त आपल्याला पुरस्कार भेटला. त्यानंतर tourism नगरपालिका 2017 मध्ये वसुंधरा पुरस्कार 2018, वायुपुत्र अवॉर्ड आहे 2018, त्यानंतर स्वच्छता रँकिंग 2018-19 ते आपण महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक होतो, कोकण विभागात प्रथम क्रमांक. त्यानंतर गर्ल्स नगरपालिका आहे त्यामध्ये आपण प्रथम क्रमांक होतो. आणि हल्ली गेल्याच 2-4 महिन्यामध्ये एक 5 न्यूज अवॉर्ड भेटला आहे आपल्याला. त्यानंतर जे ODF++ झालं, जे पब्लिक टॉयलेट सर्वेक्षण असतं तिथे आपण 3 स्टार रँकिंग झालो आहे. आणि आता आपलं ध्येय आहे की 7 स्टार 5 स्टार रँकिंग होण्याचं आपलं ध्येय आहे. त्या प्रकारे आपण काम करतो. इथे आपण तिकीट मशीन हां, ही एक आपली ई रिक्षा आहे. जे कोणी गेस्ट येतात, डम्पिंग ग्राउंडला गेस्ट येतात, तिथे आपण त्यांना एक चक्कर मारून आणतो. या आहोत ब्रिकेट मशीन म्हणजे कांडी कोळसा. जो शहरामध्ये पालापाचोळा असतो तो आपण ओला पाचोळा, पालापाचोळा असू दे किंवा सुका ओला पालापाचोळा आपण इथे एकदा आणतो आणि सुकवतो, ड्राय करतो. ओके, आणि जो सुका असतो तो आपण डिरेक्टली क्रशिंगसाठी वापरतो. हा दिसतोय तो तुम्हाला क्रशर आहे. इथे आपण क्रश करतो जो पालापाचोळा असेल तो पालापाचोळा असू देत किंवा नारळाच्या करवंट्या खिशा असू देत किंवा झाडी असू दे, म्हणजे छोटी मोठी लाकडं असतील ते पण आपण यात क्रश करतो. ओके, जो क्रश केलेला पालापाचोळा आहे तो अशा प्रकारे आपण स्टोअर करून ठेवतो. आणि ती दिसते ती समोर तुम्हाला ब्रिकेट मशीन आहे, कांडी कोळशाची मशीन आहे. त्यामध्ये जो पालापाचोळा जो क्रश केलेला आहे तो आपण टाकतो त्यात आणि त्यामधून ब्रिकेट्स बाहेर येतात. ओके, ही मशीन दिसते तो सिंगल स्टाफ श्रेडर आहे तो, म्हणजे ज्या नारळाची झाडवं असू दे किंवा छोट्या मोठ्या काट्या असतील तिथे आपण कन्वर्ट बेडला टाकल्यानंतर तिथे मागे क्रश आहे, कन्वर्ट बेड पुढे घेऊन जातो, जो काय रॉ मटेरियल असेल तो, आणि क्रश करतो. क्रश केल्यानंतर त्याचा सिंगल श्राफ्ट होतो, ते आपण डिरेक्टली वापरू शकत नाही ब्रिकेटसाठी, मग परत एकदा आपण क्रश करतो. ओके, क्रश केलेलं रॉ मटेरियल आपण ब्रिकेटिंगसाठी वापरतो. साधारणतः आपण दिवसाला 350 ते 400 किलो ब्रिकेट्स बाहेर काढतो. सध्या अगोदर आपण नगरपालिका ह्या दोन्ही प्रोजेक्ट चालवायचे, पण ह्या गेल्या वर्षीच आपण हैदराबादची एक कंपनी आहे त्यांना आपण त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट केलं आहे. ते लोक आता हा प्रोजेक्ट चालवतात. स्ट्रक्चर आपलं आहे, मशिनरी आपल्या आहे, फक्त त्यांना आपण रॉ मटेरियल आणून देतो, त्याच्यावर ते प्रोसेसिंग करतात. वर्षाला 3 लाख रुपये नगरपालिकेला देतात ते. ओके, तर आपण आहोत प्लास्टिक क्रशरमध्ये. आपण 3 टाईपमध्ये प्लास्टिक बाय सेग्रिगेशन लोकांकडून करून घेतो, म्हणजे हार्ड प्लास्टिक, सॉफ्ट प्लास्टिक आणि ओलं आणि सुकं प्लास्टिक. म्हणजे ओलं प्लास्टिक आपण डिरेक्टली क्रशिंगसाठी वापरू शकत नाही. ओलं प्लास्टिकमध्ये दुधाच्या पिशव्या असतील, तेलाच्या पिशव्या असतील किंवा माती लागलेलं प्लास्टिक असेल, ते आपण आठवड्यातून 2 वेळा क्लीन करतो, ड्राय करतो आणि मग क्रशिंगसाठी वापरतो. जे चांगलं प्लास्टिक आहे ते आपण डायरेक्टली क्रशिंगसाठी वापरू शकतो. क्रश केलेलं प्लास्टिक आपण तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण ज्या डम्पिंग ग्राउंडमध्ये उभे आहात, जो आपण ज्या रस्त्याने आल्यात तो रस्ता आपण प्लास्टिक क्रश करून बांधलेला आहे. म्हणजे डांबरामध्ये 8% प्लास्टिक मिक्स करून आपण रस्ते बांधणी करतो. त्यानंतर जे सॉफ्ट प्लास्टिक आपण क्रश करतो ते बाहेर सांगलीला पाठवतो आणि त्यापासून ग्रॅन्युअल्स बनवतो, त्यापासून मग ते हार्ड प्लास्टिक बनवतात. म्हणजे हार्ड प्लास्टिक असू, टेबल्स असू दे किंवा अजून चेअर वगैरे असू दे, हे लोक ग्रॅन्युअल्सपासून हार्ड प्लास्टिकपासून ते लोक बनवतात. अशा प्रकारे हा प्रोजेक्ट आहे.
सेक्शन आहे तो ड्राय वेस्टमध्ये आपण काच बॉटल, प्लास्टिक बॉटल, जे स्क्रॅपचं जे मटेरियल असतं तिथे आपण आणून ठेवतो. इथे म्हणजे घंटागाड्याच्या आणतात सेग्रिगेशन करून, ते आपण इथे स्टोअर करून ठेवतो. इथे पण डीप लेवलचं सेग्रिगेशन केलं जातं. म्हणजे प्लास्टिक बॉटलमध्ये ज्या ग्रीन्स कलरच्या बॉटल्स असतात त्या आपण वेगळ्या काढतो, बिस्लेरीच्या बॉटल्स असतात त्या वेगळ्या काढतो, त्यानंतर मेडिसिनच्या ज्या काळ्या बॉटल्स असतात प्लास्टिकमध्ये त्या वेगळ्या काढतो, काच बॉटलमध्ये आपण बिअरच्या बॉटल्स असतील त्या वेगळ्या काढतो, त्यानंतर मेडिसिनच्या ज्या काचच्या बॉटल असतात त्या वेगळ्या काढतो, त्यानंतर लोखंड वेगळं काढतो, ई वेस्ट असतं जे चार्जर वेगळे, तुटलेले चार्जर्स असू दे किंवा कम्प्युटरचे जे कोणते पण पार्ट्स असू द्या ते आपण वेगळे काढतो. त्यानंतर टायर्स असतील, ट्यूब्स असतील, हे सगळं बाजूला काढतो आपण. म्हणजे साधारणतः भंगारामध्ये आपण 10 ते 15 प्रकार आपण टाईप्स वेगवेगळे काढून ते नंतर बेलिंगला पाठवतो. आणि अगोदर आपण म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर आपण बघितलं असतं तर ठाण्याची एक कंपनी आहे last green India private limited म्हणून, त्यांना आपण आपला जो जो काही रेट आहे त्या रेटने आपण त्यांना विकतो. म्हणजे त्यापासून पण आपल्याला vengurla नगरपालिकेला इन्कम आहे, म्हणजे भंगारापासून. कचरा लाख मोलाचा आपण हे जे आपलं ब्रीदवाक्य आहे ते आपण पूर्णपणे खरं ठरवलं आहे. म्हणजे प्रत्येक नगरपालिका, वेगवेगळ्या नगरपालिकेची लोकं माणसं येतात, ऑफिसर्स येतात, इथे भेट देतात आणि आमच्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या ठिकाणी प्रोजेक्ट करण्याची आम्हाला म्हणजे संधी उपलब्ध करून दिलीत म्हणून बऱ्यापैकी गेस्ट येतात आणि आमचे पूर्णपणे हे करतात, आम्हाला सपोर्ट करतात किंवा अप्रिशिएट करतात. किंवा ट्यूब्स, टायर्स असतात किंवा कम्प्युटरचे जे पार्ट असतात ते इथे आपण स्टोअर करून ठेवतो आणि महिन्यातून 2 वेळा लोड होतो आणि मग लोक जो काय स्क्रॅपवाला असेल, म्हणजे आपण ज्याच्याशी कॉन्ट्रॅक्ट केलं आहे किंवा कंपनी आहे लास्ट डे इंडिया त्यांना किंवा SSC सिमेंटला आपण कॉन्ट्रॅक्ट केलं आहे त्यांच्यासोबत, ते लोक घेऊन जातात. त्यांना बॉइलिंगसाठी लागतं, ते लोक मग घेऊन जातात. जो काय ड्राय वेस्ट असेल ज्याच्यावर आपण प्रक्रिया करू शकत नाही, ते प्रॉपरली इथे प्रक्रिया करू शकत नाही, तो कचरा ते लोक घेऊन जातात आणि त्याच्यावर मग ते प्रक्रिया करतात. आपण थर्माकॉल वेगळा घेतो, त्यानंतर टायर्स असतील, सायकल टायर्स, त्यानंतर गाडीचे जे टायर्स असतात खराब झाले ते लोक ते आपण वेगळे ठेवतो. आता आपण आहोत MRP म्हणजे मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटीमध्ये. जो घंटागाडी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे 27 प्रकारे बाय सेग्रिगेशन कचरा करून आणतात घंटागाडी, तो कचरा आपण इथे कंपार्टमेंट वाईज स्टोअर करून ठेवतो. आणि इथे पण डीप लेवलचं सेग्रिगेशन दिसतंय तुम्हाला, तो दिसतंय तुम्हाला कर्मचारी डीप लेवलचं सेग्रिगेशन करतायत इथे पण. ओके, त्या ठिकाणी हा जो कंपार्टमेंट आहे तो चप्पल आणि त्यानंतर कपडे, त्यानंतर रेक्झिन बॅग, त्यानंतर तुम्हाला दिसेल जो सेग्रिगेशन करून ठेवलेला जो कापड आहे तो दिसतोय. त्यानंतर तुम्हाला कापड दिसतोय. त्यानंतर तुम्हाला पुठ्ठा म्हणजे खाकी पुठ्ठा जो आपण बेलिंग करून स्टोअर करून ठेवला आहे. अशा प्रकारे जो काय कंपार्टमेंट वाईज आपण सेग्रिगेशन डीप लेवलचं सेग्रिगेशन करून ठेवलेला जो कचरा आहे तो आता आपण हळूहळू बेलिंगसाठी घेऊन जाणार आहोत आणि त्याच्यावर बेल करणार आहोत त्यावर, आणि मग तो कचरा आपण ट्रान्सपोर्ट करणार आहोत कंपनीमध्ये. ते लोक त्याच्यावर प्रक्रिया करतात. जे डीप लेवलचं जे सेग्रिगेशन केलं जातं तिथे आपण जे डीप सेग्रिगेशन केलेला जो काय रॉ मटेरियल आहे तो इथे आणला जातो, त्यात टाकला जातो. पूर्णपणे कॉम्प्रेसर आहे, कॉम्प्रेसर पूर्ण खाली येतो वेट घेऊन आणि पूर्णपणे दाबून टाकतो कचरा. त्यानंतर पट्ट्याने आपण बांधून घेतो. त्यानंतर अशा प्रकारे गट्टे बाहेर येतात बेलिंगमधून. त्यामध्ये आपण सगळं म्हणजे कागद असू दे, पुट्टा असू दे, खाकी पुट्टा असू दे, कलरचा पुट्टा असू दे, प्लास्टिक बॉटल्स असू दे, चप्पल्स असू दे, कापड असू दे, बऱ्यापैकी आपण पूर्ण जो काय रॉ मटेरियल आहे जो बेल होऊ शकतो तो आपण बेलिंग करून घेतो. अशा प्रकारे गट्टे करतो आणि मग SCC cement असू दे किंवा large green India private limited ठाण्याची जी कंपनी आहे ते लोक येतात महिन्यातून 2 वेळा आणि लोड करून घेऊन जातात. साधारणतः आपण खाकी पुट्टा हा 4 रुपये किलोने विकतो, कागद हा 3 रुपये किलोने, प्लास्टिक बॉटल्स असू देत, प्लास्टिक बॉटल आपण 15 रुपये किलोने विकतो, थर्मोकॉल 1 रुपया किलोने, कापड 1 रुपया किलोने, चप्पल 2 रुपया किलोने विकतो. अशा प्रकारे म्हणजे जो ड्राय वेस्टमधून जो आपण कचरा जाळून टाकणार आहोत किंवा त्याच्यावर की काही प्रक्रियाच होत नाही, तो त्या कचऱ्यापासून आपण नगरपालिकेला इन्कम मिळवून देतो. ही सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट आहे.
पाहिलात आज आमचा पहिला एपिसोड bhatkanti अनुभूतीचा. आता याचा उर्वरित भाग पुढच्या एपिसोडला नक्की पहा. त्याच्याबद्दल कमेंट्स आणि आपला लाईक्स आमच्या व्हिडिओला द्या. धन्यवाद.
If you like my video, please click on the like and share. Click on the bell icon and as well as subscribe.